घराला आला धनगर वाड्याला, बानूच्या घराला आला धनगर वाड्याला, नवरदेव होऊनी सजला, नवरदेव होऊनी, तुझं नवरदेव नाही बानूचो, नवरदेव होऊनी सजला, काशीबाईसाठी वेडावला खंडोबा जेजुरी सोडून आला, काशीबाईसाठी वेडावला खंडोबा जेजुरी सोडून आला. हरी नाम उच्चारिले त्याने जग हे तारिले, हरी नाम उच्चारिले त्याने जग हे तारिले. तो काळ आठवणीत राहिला, तो काळ आठवणीत राहिला. तो काळ आठवणीत राहिला, तो काळ आठवणीत राहिला. धन्य धन्य तो बाळ प्रल्हाद, नित्य नारायण मुखात. केला खांबावरी प्रहार, घे नरसिंह अवतार. काय गजरा, चार शब्द देण्याचा या गजराच्या माध्यमातून नक्कीच प्रयत्न करेन, कारण तुमका शिट्टी घालूची आहेत ना, तर आता सुरू करताना सुरुवात ता एक वेळ गजरा करूचा नाही. या डबल बारीत मेन जो गाभो तो गजरा नाही घ्यायचा, पण तुमचं मनोरंजन 100% करताला. काय बुवा हसत राह, हा फक्त ऍड करू नको. पतंजली देवा तुम्ही देवा. रस्त्यानु अडवू नकोस रे. पुढच्या वर्षी नक्की जाताला ह्याका मात्र घ्यावा, जिंकताला ह्याच. फक्त जे काय प्रश्न विचारसात ना त्या लग्नाविषयी विचारा, कारण वर्षभराचा अनुभव. हो बुवा, बरोबर. आणि 2 महिने थांबलो असते तर ह्याच्यापेक्षा बरं गावलो असतं.
तुझे नरडो फाटला ना, माझेच आवाज काढतो का सगळ्याच बुवांचे आवाज काढू जातो? तुका कोणतरी कुप्पी ते मोठे मोठे बुवे जर असे गावले ना तर तुका लव्हाण्या मारतले, खरा सांगतो. माझ्यासोबत असं कानाला खडा गप बसायचं नाही समजलं ना, जाऊ दे. काय की मोठे मोठे बुवा गावले आणि असे जर काय ते हा काय झालं काय झालं करून गेलं तर मारतले. तुम्ही काय गावली आता? ता करता तेव्हा भियानच नाही, मी करता तेव्हा अंग काढता. माझ्या पोरांका सवय नाही ना. हो, त्याच्यावर आता कोंब काढून झालं माझं वाटतं. काय बुवा स्वतःची गोली खूप, कारण आपल्याकडे पोपट बरेच आहेत बोलणारे. ह्यो मोर झालो विचारा. काय की आपल्याला इथे प्रत्येकाला माहितीच असेल की हिरण्यकश्यपूचा मुलगा म्हणजे भक्त प्रल्हाद याला त्याचे स्वतःचा बाप या चक्क मारायला बघत होता. का तर त्या भक्त प्रल्हादाच्या मुखामध्ये कायम नारायण नारायण होतं, म्हणून त्याच्याच बापाने त्याच्याच वडिलांनी त्या प्रल्हादाला मारायचं ठरवलं. त्याला दरीतून खाली ढकलून दिलं. त्याला गरम गरम तेलात तापवलेल्या तेलामध्ये त्या प्रल्हादात बसवलं गेलं, तरी पण तो त्याच्या मुखामध्ये कायम नारायण नारायण होतं. म्हणून एवढा चमत्कार की ते गरम गरम तापवलेलं तेल सुद्धा एकदम थंड झालं आणि तो एका कमळाच्या फुलात बसल्याप्रमाणे त्या तेलामध्ये, त्या गरम तापवलेल्या तेलामध्ये बसून राहिला. एवढंच नव्हे तर त्याची त्या हिरण्यकश्यपूची बहीण म्हणजे होलिका हिला वरदान होतं की तिने जर शाल ओढली तर ती अग्नीमध्ये भस्म होऊ शकत नाही. म्हणून त्या होलिकेने त्या भक्त प्रल्हादाला मांडीवर घेतलं आणि एका अग्नीमध्ये जाऊन बसले. आणि तेव्हा एक काय चमत्कार झाला की त्या होलिकेवरची जी शाल होती ती अचानकपणे गायब झाली आणि त्या भक्त प्रल्हादावर आली आणि त्या होलिकेचं त्या त्या आगीमध्ये भस्म झाले. आणि आपण तेव्हापासून बुवाची होळी साजरी करतो ती म्हणजे त्या होलिकेचं त्या भस्म झाली त्या अग्नीमध्ये. त्याच्यामुळे कारण काय की असत्यावर सत्याचा विजय म्हणून आपण ती होळी साजरी करतो बघा. तेव्हा त्या अक्षरशः हिरण्यकश्यपू कंटाळला आणि त्या प्रल्हादा, त्या भक्त प्रल्हादाला विचारतोय, अरे तुझ्या मुखामध्ये काय नारायण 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 असतं, मग तुझा नारायण नक्की आहे तरी कुठे? तेव्हा तो भक्त प्रल्हाद सांगतोय की जळीस्थळी पाषाणस्थळी माझा नारायण ते सर्वत्र आहे. म्हणून तो नरसिंह तो हिरण्यकश्यपू त्या एका खांबावर लात, म्हणजे त्या प्रल्हादाला सांगतो, या खांबामध्ये आहे का रे तुझा नारायण? आणि त्या खांबावर धाड दिशी लात मारतो. आणि काय चमत्कार की त्या श्री विष्णूचा चौथा अवतार म्हणजे नरसिंह अवतार, तो त्या खांबामधून बाहेर पडतो. त्या हिरण्यकश्यपूला वरदान होतं की तुला कोणताही माणूस किंवा प्राणी मारू शकत नाही, तुझा वध कोणताही अस्त्र किंवा शस्त्राने होऊ शकत नाही आणि तुझा वध हा दिवसा किंवा रात्री होऊ शकत नाही. म्हणून तो नरसिंह, त्या विष्णूंनी नरसिंह अवतार धारण केला. त्याचा चेहरा, नरसिंहाचा चेहरा हा प्राणांचा, प्राण्यांचा आणि त्याचं शरीर हे मानवाचं. दुपारी किंवा रात्री नव्हे तर संध्याकाळच्या टायमिंगला, आणि अस्त्र किंवा शस्त्र नव्हे तर त्या हिरण्यकश्यपूला त्याने आपल्या मांडीवर घेतलं आणि त्याचे छाती चिरून टाकली आणि त्या हिरण्यकश्यपूचा वध केला. बघा, एवढं त्या नारायण नारायण त्या भगवंताच्या नामस्मरणामुळे एवढी ताकद आहे की आपण बस, एवढी त्या भगवंताच्या नामस्मरणामध्ये ताकद आहे. जर आपल्या मुखामध्ये त्या भगवंताचं नामस्मरण असलं तर कुठे आपण कमी पडू शकत नाहीये. बघा, तू दादा येतं तर लवकर ये, तात्पुरता येता आणि पाठी जाता, मी हात वर करते आणि तो पाठी जाता, अशी गत झाली आहे. फक्त थंय ऐकत तो मगाशी जरा पाय अडकलेलं तर तेच दादा ते ना. हा, आता येताना जपून येणार तर हडसून ये. धन्य धन्य तो बाळ प्रल्हाद, नित्य नारायण मुखात. केला खांबावरी प्रहार, हे नरसिंह अवतार. त्याने प्रल्हादा तरिले, त्याने दानवा मारिले, त्याने प्रल्हादा तरिले, त्याने दानवा मारिले. हिरण्यकश्यपू त्याने फाडिला, हिरण्यकश्यपू त्याने फाडिला. कलियुगाच्या जमान्यात आलय अंतर माणसात, नाही जीवाण नात्यात आणि माणुसकी मोत्यात. काय की बघा, रिया लवकर ये गो. पोटात बरा ना? नाही, अहो, त्याका सवय गेला ना की अर्धो तास गायब, म्हणजे माझा सरला. टाळ्यांचा गजर झालो की त्या एंट्री मारते ना. आज जर तसा केलं तर मी गप्पच राहते. आयोजकांना सांगते म्हणलं, अरे जा खय असात, भले ते खय असात, माका काय फरक नाही पडत. खय असात त्याका हाणून स्टेजवर ठेवा, मग मी आपला चालू करतो. बरोबर? शबय. नंतर त्यांचा महाराष्ट्रभर नाव गाजतं ते म्हणजे याच गावचे सुपुत्र आदरणीय श्री संकेतजी गुरव यांच्यासाठी पुन्हा एकदा टाळ्या वाजवा. जे आमका खरं सांगते, काही असला, काय अडला की नेमका फोन लावते, "ओ बाबा, असं असं अडता, काय करू?" मग हे सांगते, टीप देते. आमच्या गुरुसमान आहेत ते, खरंच तुमचे मनपूर्वक आभार मानते. आता काय तो माका कळत नाही. जाता आणि पैसे घेऊन येतो की नंबर वाटून येतं? एक काम करते, ह्या बसला नाही की मी अशी एक फेरी मारून येते. हा, बरोबर गेलं काय थडे कोण बसला की रिया स्टेजच्या पाठी आहे मी, जरा 5 मिनिटात येऊन जा. हा, नक्की ना? ह्याचो एक किस्सा, गजराचो शेवटचो चरण हा, सरवतले म्हणून ह्याचो फक्त एक किस्सा सांगते की कॉलेज कुमारी हो, म्हणजे कसं करता त्याच्यावरून तुमका ह्याचो अंदाज येलो असतो. तुम्ही वायच हय येऊन बसशात काय, म्हणजे आमका कळत की कोण इले, इतके पोपट खंयचे इले ते. कॉलेज कुमारी ना? हाय दादा, एवढं कमी केला तो. थडे आमची तारेसारखो आवाज हा त्याचो, रिया मिस्त्री बुवांचो, आमचा मंजुळा बुवांच्या भाषेत. आणि बुवा, मी सुरुवातीक ह्या सांगलेलं की रिया बुवांचो ताऱ्यासारखो आवाज. मी माझं ह्या नाही सांगले, माझं एकदम कोमल असं मी काय बोलत नव्हतो. आहे ते जाऊन चेक कर, हे तू सांगतो. आणि रवलो माझो विषय की म्हणता खाऊन पिऊन, तर काय आहे की आता बराच काय आता खाडावळ करून दिला म्हटला खाऊन पिऊन जर बुवा कसा की अंकिता गावडे बुवा बसले ते दिस आणि चुकान माकान जर त्यांनी माका पुढच्या वर्षी बोलावलं नाही बारी, तर मी त्यांका आधीच सांगतले, जी आमची गेल्या वर्षीची मध्ये आमच्यामध्ये दोघांच्या मध्ये खुर्ची होती ना, लग्नाच्या मंडपात बसवली, ती आणून द्या बाबा, मी जाड झाले. तू त्याचा टेन्शन करू नको, फक्त तू खाऊन आता सुकला ना, आमच्या मालवणचे बोंबील व सुकाडलेले, तशी तुझी गत झाली आहे. ते जरा खा पी, वाईट जरा मस्त, माका बघूक बरं वाटत गो, आणि माझ्यापेक्षा त्यांका बघूक बरा वाटतला. हा, नंबर 2 निघो काय तो. ह्याचो एक किस्सो काय की शाळेत होता तेव्हा मॅडम एका विचारतात, अगं रिया, तू कधी काही चांगलं काम केलंयस का ग? सगळ्यांनाच कुकू. अगं रिया, तू काही चांगलं काम केलंयस का ग? त्याच्यावर ह्या खुळा सांगतो, होय बाई म्हणता, मी अक्षरशः खूप चांगली चांगली कामं केले, पण म्हणता कालच सगळ्यात चांगलं काम केलं असेल तर काल केलं. मॅडम विचारतात, एवढा नक्की तू केलंस काय गो बाय? तर ह्या म्हणता, मी घराकडे होते आणि आमच्या बाजूने एक म्हातारेचे आजोबा चालत होते आणि त्यांचा घर म्हणता अर्धा पाऊण तासावर लांब होता आणि ते हळूहळू काठी टेकत टेकत दांडो टेकत जात होतोय. त्यांका मी म्हणता अर्धा तासाच्या घरात मी त्यांका 5 मिनिटात घरात सोडलं. मॅडम खुश झाले का म्हणता, अगं म्हटलं एवढी खायच्या गाडीने सोडलं, तुझ्या टू व्हीलरने सोडलं की एसटीन पाठवून दिलं? त्याच्यावर ह्या गुणाचा तर म्हणता त्या आजोबांका म्हणता, माका टू व्हीलर किंवा एसटीची गरजच पडली नाही, आमच्या पाटला जरा जो डॉबरमॅन बांधलेलो होतो त्याका सोडून घातलं. त्या आजोबांनी आपला धोताराचा काय बांधलेली त्या कमरेत कासले आणि तो दांडो होतो तो ह्याच्यावर फोडक्यात मारले आणि जो दाबा दाबा धावत गेलो तो म्हणता सुसाट. असा ह्या खुळा. हो, तुझ्यासाठी एक गाणं घेते, कारण तू खूप घेतलं ना सुरुवातीकच, मी सरवतोय आता. किती सरवून घेतलं. आदरणीय श्री देवेशजी पारसेकर यांच्याकडून गुगल पेच्या माध्यमातून 100 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकार करते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. मग भीती कुणाची कशाला, अग भीती कुणाची कशाला, अग भीती कुणाची कशाला, अग भीती कुणाची कशाला. ना सांगताच आज हे कळे मला, चुकले का वळणावर सहज कसे गमतीन भेटलो, उगीच खुळा प्रेमाचा रंग आपोआप एक खेळलो. रंग त्याच खेळाचे अंतरंगी नकळताच उतरले, रंगलास तूही त्यात मी त्यात प्रेम रंगी रंगले. मग भीती कुणाची कशाला, मग भीती कुणाची कशाला, मग भीती कुणाची कशाला, मग भीती कुणाची कशाला. ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. बस झालं, गजरांचा शेवट करते, खूप वेळ झालो हा, माका कळता. शेवट करत फक्त तुम्ही सगळ्यांनी थांबा. आपण अभंगात त्याचा कांडा पडू शकतो, आपल्या काय फरक पडणार नाही. सकाळ त्यांची रातच गाजवची आहे काय. आणि जर रस्त्यावरची बारी असती तर आणि मजा येली असती, कारण तुम्ही सगळे हय नसन हय असणार होता. कलियुगाच्या जमान्यात आले अंतर माणसात. काय की बघा, 84 लक्ष योनीनंतर आपल्याला हा मनुष्य प्राण्याचा देह मिळालाय आणि जन्माला आलो म्हणजे त्याचं काहीतरी सार्थक होणं गरजेचं आहे. म्हणून जीवनात जगत असताना अशी काही कार्य केली पाहिजे की आपण हे जग सोडून गेल्यानंतर सुद्धा लोकांनी आपलं नाव त्यांच्या लोकांच्या मुखामध्ये राहिलं पाहिजे, तर कुठेतरी आपलं जीवन जगलेल्याचं सार्थक होतं बघा. उदाहरणच जर घ्यायचं झालं तर हेच बघा, दशावतारी कलाकार, फेमस दशावतारी कलाकार प्रशांतजी मेस्त्री म्हणा, सुधीरजी कलिंगण म्हणा बुवा, त्यांनी आपलं नाव एवढं अजरामर केलंय त्यांच्या आपल्या कारकिर्दीतून की एवढी वर्ष जरी झाली तरी प्रत्येकाच्या मुखामुखामध्ये त्यांचं नाव गाजतंय. त्या सुधीरजी कलिंगण यांचं नाव गाजतंय. एवढी चांगली कार्य आपण करायला पाहिजे तर कुठेतरी जीवन जगलेल्याचं सार्थक होईल बघा. इथे प्रत्येकात मोठेपणा झाली आहे की वंशाचा दिवो, पण तोच वंशाचा दिवो अखेर कांडा लावून पेटवतलो. हीच खरं तर सत्य परिस्थिती आहे बघा, म्हणून म्हणते. कलियुगाच्या जमान्यात आले अंतर माणसात, नाही जिव्हाळा नात्यात आणि माणुसकी मोत्यात. नाती गोती जाती पाती सारे वेशीला टाकते. नाती गोती जाती पाती सारे वेशीला टाकते. देह भान विसरून गेला, देह भान विसरून गेला. तो काळ आठवणीत राहिला, तो काळ आठवणीत राहिला. कलियुगाचा आला जमाना माणसं राम विसरून गेला. एकाएकी जाण रे. बुवा, विषय क्लिअर करा, बाबाजी का डुल्लू. चिद्रत्नांची खाण रे, एकाएकी जाण रे. प्राणांचाही प्राण माझा, प्राणांचाही प्राण माझा, गड्या तुझी आण रे. आनंदाचे धाम त्यांचे, आनंदाचे धाम त्यांचे, नाव वसुधाम रे. देवांचा तू देव रे, तो हा स्वयंमेव रे. देवांचा तू देव रे, तो हा स्वयंमेव रे.
अलख शोनी साखी, अलख शोनी साखी, घेतो प्रेम रे.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम.
आनंदाचे धाम त्यांचे, आनंदाचे धाम त्यांचे, गाऊ नाम रे.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे.
एकदा या दादांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. का तुका सांगतो, कारण का की.